नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, वर्षा उसगावकर यांनी काल बिग बॉसच्या घरामधून एक्झिट घेतली आहे. त्यामुळे घरामध्ये आता टॉप 6 सदस्य उरलेले आहे. मात्र बिग बॉसच्या नवीन प्रोमोमुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे, कारण आज एक सदस्य बिग बॉस मराठीचा निरोप घेणार आहे. लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार पाहिलं तर नंबर 6 वर वर्षा उसगावकर या डेंजर झोन मध्ये होत्या, म्हणून त्यांनी घरामधून एक्झिट घेतली. नंबर 5 वरती आहे जान्हवी किल्लेकर, नंबर 4 वर धनंजय पोवार आणि नंबर 3 वरती कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकर, 2 नंबर वरती अभिजित सावंत आणि 1 नंबरवर सूरज चव्हाण असे सदस्य होते. त्यामुळे डेंजर 2 मध्ये वर्षा उसगावकर आणि जान्हवी किल्लेकर या दोघी जणी होत्या. त्यामधून वर्षा उसगावकर यांनी घरामधून एक्झिट घेतली. त्यामुळे आता जान्हवी किल्लेकर हिच्यावरती एलिमिनेशनची टांगती तलवार लटकलेली आहे. जान्हवी किल्लेकर ही आज बिग बॉस मराठीमधून इव्हिक्टेड होणार याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. नाहीतर धनंजय पोवार हा 4 नंबरवर असून तो देखील घराबाहेर जाऊ शकतो याची शक्यता वर्तवली जात आहे. आता डेंजर झोन मध्ये जान्हवी किल्लेकर आणि धनंजय पोवार हे दोघे जण आहे. तर मित्रांनो, आपण बिग बॉस मराठीतील या सदस्यांपैकी कोणत्या सदस्याला तुम्ही सपोर्ट करतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.